हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली. मी तुम्हाला आज दाखवणार आहे सोप्या पद्धतीने काजू पनीर मसाला. इथे मी 100 ग्रॅम पनीर, 10 ते 15 भिजवलेले काजू, 2 बारीक चिरलेले कांदे, एक टोमॅटो, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा व बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण मसाले पाहूयात. लाल चटणी, कांदा लसूण मसाला, धना पावडर, एव्हरेस्टचा पनीर मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. आता मी गॅसवर पनीर आणि काजू भाजण्यासाठी मी तवा ठेवला आहे. त्यामध्ये तुम्ही एक पळी तेल घालून घ्या व त्यामध्ये अर्धा तास भिजवलेले काजू टाकून घ्या. गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवा. इथे काजू चांगल्या प्रकारे तळू द्या. तुम्ही कढईमध्ये पण काजू आणि पनीर फ्राय करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता काजू तयार आहेत फ्राय करून. आता मी त्याच तेलामध्ये पनीरचे तुकडे घालत आहे. पनीरचे तुकडे हळू हलवून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीरचे तुकडे मोठे पण ठेवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता पनीर तळून तयार आहे. आता तुम्ही पनीर काढून घ्या. इथे काजू पनीर मी काढलेले आहे. आता त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल ॲड करा. त्यामध्ये आपल्याला पनीर काजू मसाल्याच्या भाजीसाठी लागणारी पेस्ट तयार करण्यासाठी आपण इथे चिरून घेतलेलं साहित्य भाजून घ्या. भाजत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवा. इथे तुम्ही पाहू शकता कांदा आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत तुम्ही हलवत राहा. इथे कांदा व टोमॅटो चांगल्या प्रकारे भाजला आहे. आता तुम्ही एका ताटामध्ये थंड होण्यासाठी 5 ते 10 मिनिट काढून ठेवा व त्या काढल्यानंतर त्याची आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून चांगली बारीक पेस्ट करायची आहे. इथे मी पेस्ट केलेली आहे, तुम्ही पहा. आता तुम्ही पनीरच्या भाजीमध्ये घालण्यासाठी तुम्ही इथे गरम पाणी करायला ठेवा. गरम पाणी करायला ठेवल्यानंतर इकडे इथे तुम्ही कढई ठेवा. कढई ठेवल्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घाला.
तुम्ही बटर पण घालू शकता, पण मी इथे तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर थोडासा गॅस कमी ठेवा व त्यामध्ये आपण सर्व घेतलेली मसाले घालून घ्या. मसाले घातल्यानंतर अगोदर मसाले घातल्यावर भाजीला कलर चांगला येतो व त्यामध्ये आपण केलेली पेस्ट घाला कांदा टोमॅटोची. इथे तुम्ही पाहू शकता. या प्रकारे भाजी हलवून घ्या. आता मी इकडे गॅसवर गरम पाणी ठेवलेले आहे. इथे आता तुम्ही थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर ॲड करा. आणखी एकदा हलवा. हलवल्यानंतर मी इकडे गॅसवर भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी ठेवलेले आहे. ते तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेली पेस्ट निघून जाईल. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार भाजी वाढवू शकता. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामधलं गरम पाणी भाजीमध्ये टाकत आहे. गॅसची फ्लेम तुम्ही कमीच ठेवा. आता थोडं हलवल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घाला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर घाला. आता भाजी हलवून घ्या आणि त्यामध्ये भाजलेले पनीर घाला आणि त्यामध्ये काजू पण ॲड करा. थोडीशी कोथिंबीर घाला आणि आता थोडीशी वरती कसुरी मेथी ॲड करा. कसुरी मेथी ॲड केल्यानंतर तुम्ही 5 ते 6 मिनटं कमी फ्लेमवर भाजीला शिजू द्या. इथे तुम्ही पाहू शकता भाजी शिजून तयार आहे. आता भाजी शिजलेली आहे. आता आपण इथे खाली उतरून घेऊन एका प्लेटमध्ये सर्व करूया. तुमच्या आवडीनुसार ही पनीर घरच्या घरी सोप्या पद्धतीने पनीर काजू मसाला तयार आहे. तुम्ही चपाती किंवा रोटीसोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.